आपल्यासोबत जोडलेले गेलेले आहेत युवक आधारचे संपादक संतोष आमले. अतिशय अनेक लोकांना पुढे घेऊन जाण्यात त्यांचा सहभाग असतो. अनेक पत्रकार बांधवांना शिकवण ते देत असतात आणि एक समाजात नावाजलेले व्यक्तिमत्व. महाराष्ट्रभर त्यांचा युवक आधार हा दैनिक प्रसारित होत असतं आणि अनेक टीम मोठ्या प्रमाणात पत्रकार क्षेत्रात कार्य करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. साने गुरुजी राष्ट्रप्रेरणा पुरस्कार आज त्यांना देण्यात आला आहे आणि आजचा हा सन्मान भविष्यात त्यांच्या दृष्टीने वाटचालीसाठी खूप मोलाचा आहे. काय सांगा सर, आजचा हा मानवतेचा धर्म आपण तुम्ही घेऊन जाणार, एक शाबासकीची पाठीवरती थाप मिळालेली आहे, काय भावना व्यक्त करा?
नक्कीच आज दैनिक युवक आधारच्या माध्यमातून काम करत असताना, सामाजिक क्षेत्रातल्या प्रश्नांना वाचा फोडत असताना जो एक सन्मान हा माझा आज इथे करण्यात आलेला आहे, खरोखर खूप आनंद होतो, कारण साने गुरुजी प्रेरणा राष्ट्र पुरस्कार म्हणून मला सन्मानित करण्यात आलेला आहे आणि आणखी एक जबाबदारी माझ्यावरती या सन्माना पुरस्कारामुळे पडलेली आहे आणि अजून चांगलं काम करून समाजामध्ये समाजाचे प्रश्न सोडण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेल आणि ह्या पुरस्काराला एक सन्मान देण्याचा प्रयत्न करेल, एवढंच या निमित्त मी बोलतो.